मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, premachi Gosht ही मालिका पहिल्या किंवा दुसऱ्या स्थानावर नेहमीच असायची, पण तेजश्रीच्या एक्झिट नंतर या मालिकेची TRP ढसळली. म्हणूनच मालिकेची TRP पुन्हा वाढवण्यासाठी मालिकेची वेळ ही सतत बदलण्यात येत आहे. ही मालिका 6:30 वाजता लागायची, पण आता पुन्हा एकदा ही मालिका एका नव्या वेळेत लागणार आहे. 1 एप्रिल पासून premachi Gosht ही मालिका दुपारी 1 वाजता लागणार आहे. मालिकेची वेळ बदलण्यात येणार असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक खूपच भडकलेले आहेत. हे सर्व करण्यापेक्षा एकदाची मालिका बंद करून टाका, तसं पण काही मालिकेत उरलेलं नाहीये. आम्ही ही मालिका तेजश्रीमुळेच पाहायचो, ती नाहीये तर काहीच मजा नाहीये. मालिकेची वेळ सतत बदलण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका, यांसारख्या कमेंट्स करत प्रेक्षक स्टार प्रवाह या वाहिनीवरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht ही मालिका दुपारी 1 वाजता पाहाल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.